आपण आज मोड आलेल्या मटकीच्या मुलांच्या डब्यासाठी पुऱ्या बघणार आहोत. पुऱ्या इतक्या खुसखुशीत आणि कडक छान अशा 8 दिवस टिकणाऱ्या अशा पुऱ्या बघणार आहोत. पुऱ्या नुसत्याही किंवा शेंगदाण्याचं चटणीसोबत एवढ्या पातळ अशा 8 ते 10 दिवस प्रवासासाठी किंवा डब्यासाठी अशा पुऱ्या तुम्ही करून बघा, नक्कीच चवीला खूप छान लागतात. आणि मुलं अशीही मटकी खात नाही तर अशा पुऱ्या करून ठेवल्या तर नक्कीच मुलांना आवडेल. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत आवडणारी अशी रेसिपी आहे ही. आणि अशा पुऱ्या खायला खूप टेस्टी आणि हेल्दी पण आहे हे. तर तुम्ही नक्कीच रेसिपी कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे, बघू शकता, मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मटकी वाटीभर घेतलेली आहे स्टीलच्या वाटीना. आणि ही मटकी आहे ना मी घरी मोड आणलेली आहे. बिलकुल घरी मोड आणले की मटकीचा वास वगैरे येत नाही आणि मटकीला मोड पण छान येतात. तर त्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे बघू शकता. चिली फ्लेक्स घेतलेले आहे 1 चमचा भर, असं नसेल तर हरकत नाही. धने घेतलेले आहे 1 चमचा, कोथिंबीर घेतलेली आहे, लसण घेतलेलं आहे, जिरे घेतलेले आहे. हे सर्व साहित्य एवढ्या ह्या साहित्य टाकलं तर पुऱ्या एवढ्या चविष्ट होतात की तुम्ही विचार पण नाही करू शकत. तर हे सगळं साहित्य घ्यायचं अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. घरचं साहित्य हे सगळं, बिलकुल कुठून विकत वगैरे आणायची गरज नाही आणि डब्यासाठी नक्कीच बनवून ठेवायचं आहे. तर वाटीभर मटकी मी पहिल्यांदा मिक्सरला टाकते. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण धने टाकणार आहोत, 1 चमचा धने घेतलेले, चिली फ्लेक्स टाकणार आहोत. तुमच्याकडे नसेल चिली फ्लेक्स तर तुम्ही लाल मिरची पावडरही टाकू शकता. लसण टाकायचं आहे आणि जिरे टाकायचे आहे. हे सगळं साहित्य आहे ना आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकते यामध्ये मी. आणि हे सर्व साहित्य आहे ना आपल्याला एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची, पण त्यासाठी बिलकुल जास्त पाणी टाकायचं नाही, एकदम थोडं पाणी टाकायचं आहे. आणि ह्या सगळ्या साहित्याची अशी फाईन पेस्ट आपल्याला फाईन पेस्ट याच्यामुळं करायची कारण आपल्याला कणिक भिजवायची आहे ह्याच पेस्टमध्ये. तर अशा पद्धतीने पेस्ट करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण भरपूर कॅल्शियमयुक्त असे पांढरे तीळ टाकलेले आहे. खूप सारी आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि मी याच्यात गव्हाचं पीठ टाकत आहे 1 वाटी आणि अर्धी वाटी असं ज्वारीचं पीठ टाकत आहे. तुमच्याकडं सर्व पीठ असेल, ज्वारी, गहू, तांदूळ सर्व पिठाची तुम्ही ह्या पुऱ्या करू शकतात. थोडं मी वरून लाल मिरची पावडर टाकत आहे आपल्या चवीनुसार आणि थोडी हळद टाकलेली आहे. हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि पाणी न घालता आपल्याला त्याच पेस्टमध्ये ही कणिक छान अशी मळून घ्यायची आहे. बघू शकता पाणी बिलकुल घालायचं नाही कारण टेस्ट त्याची कमी होते. त्याच पेस्टमध्ये आपल्याला छान आपल्या चपातीच्या कणिकसारखी कणिक मळायची बरं का. आणि अशा पद्धतीने कणिक मळून घ्यायची आणि थोडं तेलाचा हात लावायचा, थोडं तेल 2-3 चमचा तेल टाकायचं याच्यात आणि परत एकदा ह्या कणकेला लावून घ्यायचं बरं का. ही कणिक बिलकुल भिजत ठेवायची नाही, 10 मिनटं 15 मिनटं वगैरे अशीच कणिक लगेच तुम्ही लाटायलाही घेऊ शकता. ह्या अशा पद्धतीने आपल्या चपातीसारखी एवढी कणिक मळायची.
आता आपण हे पोळपाटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला असे त्याचे गोळे पाडून घेऊ. एक चपाती बनवतो आपण तशी छोटे छोटे गोळे पाडून घेऊया. तर ह्या अशा पद्धतीने मी गोळे करून घेतले. तुम्ही हे तेल लावून घेऊ शकता, पण हे ना मी ह्या कणकेला पीठ लावणार आहे. पिठानं छान पोळी लाटल्या जाते. जेवढी पातळ पाहिजे तेवढी पातळ पोळी किंवा जाड पोळी ह्या पिठामुळे लाटल्या जाते. तर अशा पद्धतीने याची चपातीसारखी चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही, अशी चपाती लाटून घ्यायची. पिठामुळं चिकटत नाही आणि तेलानं चांगली पातळ लाटल्या जाणार नाही, त्यामुळं पीठ लावलं तरी हरकत नाही, पीठ काही त्या पुरीला राहत नाही. त्यामुळं अशा पद्धतीने आपण आता चपातीसारखी छान अशी पातळसर पोळी लाटून चपाती लाटून घेतलेली आहे. तुम्ही हवं तर एक एक करूनही पुरी लाटू शकता, पण त्याचा आकार वगैरे सारखा येत नाही, त्यामुळं मी ह्या वाटीच्या साहाय्याने चपाती लाटल्यानंतर अशा पुऱ्या पाडून घेणार आहे. चांगल्या टोकदार जर वाटी असेल तुमच्या आकारानुसार तुम्ही पुऱ्या पाडू शकता. हे अशा पद्धतीने मी कट केलेलं आहे. बघा एका चपातीच्या 4 अशा पुऱ्या पडलेल्या आहे. बिलकुल टेस्टी आणि हेल्दी पुरी झालेली आहे. ही पुरी तुम्ही मुलांना टिफिनलाही करू शकता. एवढी अशी जाडी ठेवायची आहे लेंथनुसार. तर अशा पद्धतीने मी 4 पुऱ्या करून घेतल्या. सर्व पुऱ्या मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे पीठ लावून. तर हे बघा सर्व पुऱ्या मी अशा पद्धतीने करून घेतलेल्या आहे पीठ लावून. जास्त पातळ केल्या की पुरी फुगत नाही, त्यामुळं थोडी जाडसर ठेवायची. आणि कढाईमध्ये मी तेल छान असं कडकडीत गरम करून घेतलं बरं का. तेल गरम करून घ्यायचं, त्यामुळं पुरी छान तळल्या जाते. आणि गॅस मिडियम ठेवायचा. पुरी आपल्याला कडक राहण्यासाठी तर मग मिडियम गॅसवरच आपल्याला अशी तळून घ्यायची आहे. बघा लालसर चांगला ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला अशी पुरी तळून घ्यायची. बघा पुरीचा कलर किती छान येतो. आणि अशा पद्धतीने वरून झाऱ्याने तेल टाकलं की तुम्ही कोणत्याही पुऱ्या लाटल्या तर पुरी फुगल्या जाते, त्यामुळे ही ट्रिक लक्षात ठेवायची. झाऱ्यानं असं तेल टाकायचं, वरून गॅस मिडियम ठेवायचा, पुरी स्लो म्हणजे मिडियम गॅसवरच तळून घ्यायची. यामुळं काय होतं, छान खरपूस तळल्या गेली की कडकपणा टिकून राहतो पुरीचा, ही मोठी खासियत आहे. आणि पुरीचा कलर काय जबरदस्त आला. तिसरी बॅच पण मी तुमच्यासमोर तळून दाखवते. ह्या सर्वच पुऱ्या फुगल्या गेल्या बरं का. तर अशा पोळ्या थोड्या जाडसर लाटून घेतल्या तुम्ही तर पुऱ्या खूप छान लागतात आणि टिकण्यास मदत होते, मऊसूतही राहतात आणि अशी हेल्दी पण आहे मुलांच्या डब्यासाठी. हे बघा ही पण पुरी छान अशी तळून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आहे ना मी सर्व पुऱ्या तळून घेतल्या. बघा तुमच्या समोर आहे पुऱ्या किती छान आणि एकदम झक्कास अशा तळून झालेला आहे. कलर अप्रतिम आलेला आहे पुऱ्यांचा. आणि खायला पण तेवढ्याच टेस्टी आहे ह्या पुऱ्या. हे बघू शकता तुम्ही, हेल्दी आणि प्रोटीनयुक्त आहे. कधी कधी मुलं मटकी खायला मागत नाही, तर त्यामुळे तुम्ही तेव्हा अशा वेळेस अशा पुऱ्या करायच्या, म्हणजे पोटात प्रोटीनही जातं आणि मुलं ह्या निमित्ताने, पुऱ्याच्या निमित्ताने मटकीही खाल्ल्या जाते. त्यामुळं नक्कीच तुम्ही अशा पुऱ्या करून बघा. बघू शकता तुम्ही सगळ्या पुऱ्या अशा टम्म फुगलेल्या आहे, एक पण पुरी अशी फुगली नाही असं झालं नाही आहे. बघा तुम्ही पुऱ्या किती टम्म अशा जबरदस्त फुगलेल्या आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर हीच ट्रिक वापरून जर अशा पुऱ्या केल्या तर नक्कीच ह्या पुऱ्या तुम्हाला आवडेल. तर अशा पद्धतीने केल्यावर तुम्ही त्याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी किंवा टोमॅटो केचप किंवा लोणचं, मुलांना जे आवडतं ना ते तुम्ही करून द्यायचं बरं का ह्या पुऱ्यासोबत, किंवा तुम्ही नुसतेही खाऊ शकतात, कारण तिखट मसाला पुरी ही. बघा पुरी आतून पण एकदम छान अशी तळल्या गेलेली आहे. बघा पुरी किती पातळ झालेली आहे, जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही. अशा पद्धतीने चटणी टाकून पुरी छान खायला पण छान लागते किंवा चहासोबत पुरी छान लागते. ही पुरी 8 दिवस टिकण्यास मदत होते. तुम्हाला जर कुठं टूरवर वगैरे जायचं असेल तर अशा पुऱ्या नक्कीच करून घ्या. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.